मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. दक्षिण मुंबईमध्येही मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. तर मुंबईमध्ये आता जोरदार पावसानं हजेरी लावल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे. रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं चित्र सध्या दिसतंय. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे आता हवेत गारवा निर्माण झाल्याचं चित्र आहे. आपण पाहतोय मान्सूनला सुरुवात झालेली आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मुसळधार पाऊस सुरू झाला की मुंबईतले नाले तुडुंब वाहतात. आता त्याचबरोबर रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलंही पाहायला मिळतंय. मुंबईची तुंबई होताना पाहायला मिळते. तर दक्षिण मुंबईमध्येही मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. तर दक्षिण मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईची तुंबई झालेली पहिल्याच पावसात आपण पाहायला मिळालेला आहे. तर महानगरपालिकेनं जो नालेसफाईचा दावा केला होता तो फोल ठरल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. कारण मान्सूनने वेळेआधीच मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात हजेरी लावली होती आणि त्यानंतर आपण पाहतोय पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली अनेक ठिकाणी पाहायला मिळालेली होती आणि वाहतुकीवर सुद्धा परिणाम झाला होता. रेल्वे वाहतूक सुद्धा उशिरानं धावत होती. आपण पाहतोय दक्षिण मुंबईमध्येही मुसळधार पाऊस सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, मुंबईसह उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. दक्षिण मुंबईमध्येही मुसळधार पाऊस सुरू झालाय. या संदर्भातला अधिकचं तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये जोरदार पावसाने जोर धरलेला आहे आणि आपण आता मंत्रालय या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडत आहे आणि या ठिकाणी वाहतुकीवरती कोणता परिणाम झालेला नाही. आपण बघू शकता वाहतूक या ठिकाणी सुरळीतपणे चालू आहे, पण आपण बघितलं उपनगरामध्ये कुठेतरी वाहतूक थोडी संथ गतीनेही सुरू आहे आणि याचा परिणाम कुठे रेल्वेवरती देखील झालेला आहे. पावसामुळे आपण बघितलं तर रेल्वे गाड्या आहे 10 ते 5-15 मिनिटं उशिराने धावत आहेत. त्यामुळे नागरिकांची या ठिकाणी कुठेतरी तारंबळ उरळ देखील पाहायला मिळत आहे, कारण की पावसाने काल कुठे शांतता घेतली होती आणि त्यानंतर आज आपण बघितलं मोठ्या जोरदार पावसाने जोर धरलेला आहे पावसाळा या ठिकाणी. आणि हवामान खात्याकडनं पण आपण बघितलं येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी नागरिकांनी समुद्र ठिकाणी असेल तसेच डोंगराळ भाग असेल या ठिकाणी जाऊ नये आणि ट्रॅकिंगसाठी सुद्धा नागरिकांनी जाऊ नये आणि गेला असेल तर काळजीपूर्वक त्या ठिकाणी जावं अशी देखील आवाहन हा महानगरपालिकेकडनं करण्यात आले, तसेच सरकारकडनं देखील करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण बघतो जोरदार पावसाने जोर धरला असून या ठिकाणी मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. तसंच आपण बघितलं राज्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे कुठेतरी शेतीचं देखील नुकसान झालेलं आहे आणि आता आपण बघितलं पावसाने पूर्णपणे जोर धरलेला आहे. प्रज्ञा.
जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.